लोये सव्वसाहूणं.
मंगलम
भगवान वीरो, मंगलं गौतमो गणी, मंगलं कुन्दकुन्दाय, जैनधर्मो मंगलम्. सर्वमंगलमांगल्यं सर्वकल्याणकारकं प्रधानं सर्वधर्माणां जैनं जयतु शासनं, जैनं जयतु शासनम्.
जीवं
जीवमतवं जिनवरवससेन तेन निद्दिष्टं देविन्दविन्दवन्दं वन्दे तं सर्वदा शिरसा.
तुम्ही काय करा माहिती आहे काय, सगळ्यांच्या लेवलनं या. तुम्ही पुढं पळालाय, त्यांच्या पाठ लागणार.
चुलिका.
असं वाटलं.
ती बाहुबलीची सवय लागली.
चुलिका है ना?
काळामध्ये आले.
कारणमध्ये आले.
कारण पुद्गल धर्म.
पुद्गल धम्म अधर्म.
पुद्गल धर्म अधर्म आकाश और काल द्रव्य व्यवहार नैसे जीव के शरीर, वाणी, मन, प्राण, उच्छ्वास, गति, स्थिति, अवगाहन और वर्तनारूप.
चुलिका शेवटी.
हे जर पुस्तक असेल, पुस्तक असेल.
नाही.
ह्या 300 पानावर.
नाही नाही, त्यात त्यांनी बघा ते त्यात ते.
प्रवचनमध्ये 300 पानावर.
पुस्तक सांगा की सर.
86, 86 पण.
त्यात 86 पेज नंबर आहे.
86.
तुमच्या 300 पानावर.
प्रवचनमध्ये नाही.
शेवटचे खालचे दोन.
ओके, चला. पुद्गल.
धर्म अधर्म आकाश और काल द्रव्य व्यवहार नहीं जीवन, प्राण, उच्छ्वास, गति, स्थिति, अवगाहन और वर्तनारूप कार्य करते हैं, अतः कारण है. जीव द्रव्य यद्यपि गुरु शिष्यादि रूप से परस्पर उपकार करते हैं, तो भी पुद्गलादि पांच द्रव्यों का कुछ भी कार्य नहीं करते हैं, अतः जीव अका कारण आहे. कारण आणि अकारण दोन्ही सांगाले आणि व्यवहार नाही ना निश्चय नाही दोन्ही सांगाले. आता कत्ता म्हणजे कर्ता. शुद्ध पारिणामिक परमभाव ग्राहक शुद्ध द्रव्यार्थिक नैसे जीव यद्यपि बंध मोक्ष द्रव्य भाव रूप पुण्य पाप और घट पटादि का अकर्ता है, तो भी अशुद्ध निश्चय नय से शुभ और अशुभ उपयोग रूप परिणमित होकर पुण्य पाप बंध का कर्ता और उनके फल का भोक्ता है. विशुद्ध ज्ञान दर्शन स्वभावी निज शुद्धात्म द्रव्य के सम्यक श्रद्धान ज्ञान और अनुष्ठान, अनुष्ठान म्हणजे चारित्र, अनुष्ठान रूप शुद्धोपयोग से परिणत होता हुआ मोक्ष का भी कर्ता और उसके फल का भोक्ता होता है। सर्वत्र जीव को शुभ अशुभ तथा शुद्ध परिणामों के परिणमन रूप ही कर्तृत्व जानना। पुद्गल आदि पांच द्रव्यों को तो अपने अपने परिणाम से जो परिणमन है वही कर्तृत्व है। वास्तव में पुण्य पाप आदि रूप से अकर्तृत्व है।
ही है.
हे कर्ता सांगितलं त्यांनी.
कर्तृत्व ही है असं.
कर्तृत्व ही है. आता कळालं की नाही? काय नाही कळलं तर काय नाही कळालं म्हटल्यावर प्रश्न विचारले जाणार.
होय.
पुण्य पापाचे अकर्तृत्व म्हणजे काय म्हणतात?
पुण्य पाप आधीसे सांगाले काय? आधीसे म्हणजे त्यात बंद झालं, सगळं आलं त्यात. तर त्यामध्ये कसं आहे, जो शुद्ध आत्मा आहे, शुद्ध द्रव्यार्थिक न्यायानं सांगितलेला जो शुद्ध परमपारिणामी भावरूप आत्मा आहे, तो कोणत्याही उत्पादरूप पर्यायाचा करता नाही. मग उत्पाद पर्यायामध्ये काय काय होणार आहे? एक पुण्य होणार, पाप होणार, बंद होणार, आश्रय होणार, हे होणार, या कुठल्याही परिणामाचा तो करता नाही आहे. म्हणजे आश्रव, बंध, संवर, निर्जरा, मोक्ष, पुण्य, पाप आदी हे जे हे जीवाचे परिणाम आहेत, हे जीवामध्ये होणारे परिणाम आहेत. व्यवहार नयानं, अशुद्ध निश्चय नयानं कदाचित त्याचा कर्ता बी सांगितलेला आहे, पण शुद्ध नयानं हा जीव या परिणामाचा अकर्ता आहे. कोण? जो शुद्ध परमपारिणामिक भाव आत्मा आहे तो. कारण हे बंध मोक्ष आदी जे पर्याय आहेत हे कर्मसापेक्ष आहेत. काय कर्मसापेक्ष आहेत? काही साधी शांत पर्याय आहेत, काही अनादी शांत आहेत, काही साधी अनंत आहेत. अशी जे पर्याय आहेत उत्पाद विरूप आहेत, क्षणिक आहेत ते. त्याच्यामुळं त्या क्षणिक पर्यायाचा त्रिकाली ध्रुव आत्मा करता नाही आहे. आणि बाहेरचं जे घटपट आहे ते तर भिन्न, द्रव्यच भिन्न आहे. काय शरीर, घट, पट आदी जे आहे ते द्रव्य, दोन द्रव्यांमध्ये अत्यंत भाव आहे. त्याच्यामुळं द्रव्य क्षेत्र काल भाव भिन्न असल्यामुळं त्याचा रंच मात्र करता नाही. जे काय कर्तृत्व सांगितलेलं आहे ते उपचरित असद्बुद्ध व्यवहार नाही वगैरे ते सांगितलेलं आहे. पण निश्चय नयानं ना घटपाटाचा करता आहे ना बंध मोक्ष आधीचा करता आहे. तर त्रिकाली जो आत्मा आहे तो अकर्ता आहे. मग करता कोणत्या अपेक्षा नाही, तर अशुद्ध निश्चय नयानं रागद्वेषाचा करता आहे, बंध मोक्ष आश्रवाचा करता आहे. शुद्ध निश्चय नयानं म्हणजे एक देश शुद्ध निश्चय तो सम्यक दर्शन ज्ञान चरित्राचा करता आहे, केवळ ज्ञानादीचा करता आहे, साक्षात शुद्ध निश्चयनयानं. परंतु ज्यावेळी परमशुद्ध निश्चयनं बघितलं जातं त्याच्या अपेक्षेनं तो अकर्ता आहे.
करता.
म्हणजे परमशुद्ध निश्चयनाच्या अपेक्षेनं सगळे सगळे पर्याय आहेत.
पर्याय. शुद्ध अशुद्ध.
शुद्ध अशुद्ध पर्याय आहे आणि शुद्ध अशुद्ध पर्याय असल्यामुळं ते व्यवहाराला प्राप्त होतात.
गौण केले.
हां, मग त्रिकाली ध्रुवला विषय बनवणारा जो निश्चय आहे तो कधी व्यवहाराला प्राप्त होत नाही, बाकी सगळे व्यवहाराला प्राप्त होतात. म्हणून निश्चय न्यायासमोर व्यवहार नय हा त्या ठिकाणी गौण आहे आणि म्हणून त्याला अकर्ता आणि याला कर्ता सांगितलेलं आहे. कर्ता भोगता त्या फळाचा. पुढं
Sarvoday.
सौवगदम लोक और अलोक में व्याप्त होने की अपेक्षा से आकाश को सर्वगत कहा जाता है.
सर्वगदम म्हणजे?
सर्वगत, ते गदम म्हणजे ते प्राकृतमध्ये आहे आणि त्याचं सर्वगत हे संस्कृतमध्ये हिंदीमध्ये बनतं.
सर्वगत म्हणजे ज्ञान
नाही नाही, सांगायला परत. सर्वगत, गत म्हणजे जाणे, पसरणे. मग प्रदेशाच्या अपेक्षेनं सर्वगत फक्त आकाशद्रव्य, प्रदेशाच्या अपेक्षेनं. ज्ञानाच्या अपेक्षेनं सर्वगत केवल ज्ञान है. लोक और अलोक में व्याप्त होने की अपेक्षा से आकाश को सर्वगत कहा जाता है.
नहीं, धर्म और अधर्म सर्वगत है.
हं?
लोकाकाश में व्याप्त होने की
लोक और अलोक में व्याप्त होने की अपेक्षा से आकाश को सर्वगत कहा जाता है. लोकाकाश में व्याप्त होने की अपेक्षा से धर्म और अधर्म द्रव्य सर्वगत है, म्हणजे लोकाकाशमध्ये.
बरोबर.
जीव द्रव्य एक जीव की अपेक्षा से लोकपूर्ण नामक समुद्घात की अवस्था के अतिरिक्त असर्वगत है, परंतु भिन्न भिन्न जीवों की अपेक्षा से सर्वगत ही है. पुद्गल द्रव्य नहीं है. पुद्गल द्रव्य सर्व काल द्रव्य एक कालापेक्षा से सर्वगत नहीं है. लोकाकाश के प्रदेश के बराबर भिन्न भिन्न कालाणुओं की अपेक्षा विवक्षा से काल द्रव्य लोक में सर्वगत है. लोक में एक लोकाकाश आणि अलोकाकाश, तर लोकाकाश आणि अलोकाकाशमध्ये प्रदेशाच्या अपेक्षेनं पसरलेला एक द्रव्य म्हणजे तो आकाश द्रव्य. आता फक्त लोकाकाशामध्ये घेतलं, पूर्ण लोकाकाशमध्ये कोण व्याप्त आहे? एक पूर्ण लोकाकाशमध्ये जीवद्रव्य व्याप्त आहे, साई द्रव्य आहेत ना, साई द्रव्य व्याप्त आहेत, त्या अपेक्षेनं त्यांना सर्वगत म्हटलेलं आहे. म्हणजे लोकाकाशाला व्याप्त आहेत त्या अपेक्षेनं सर्वगत, आणि लोक आणि अलोकाच्या अपेक्षेने व्याप्त आहेत त्याला म्हणायचं असर्वगत. मग या अपेक्षेने इथं घेतलेलं आहे कालद्रव्य, एक एक कालद्रव्य, पण एक एक कालद्रव्य सगळ्या कालद्रव्याच्या अपेक्षेनं बघितलं तर लोकाकाशामध्ये सगळ्या प्रदेशाच्या अपेक्षेनं तो व्याप्त आहे पूर्ण लोकाकाशमध्ये. पुद्गल व्याप्त आहे, पूर्ण महास्कंद व्याप्त आहे, धर्म अधर्म द्रव्य व्याप्त आहे, जीव बघितलं तर असा कोणताही प्रदेश नाही तिथं जीव नाही आहे, सगळीकडे व्याप्त आहे. आणि एका जीवाच्या अपेक्षेने बघितलं, ज्यावेळी केवळ ज्ञान होतं तेव्हा प्रदेश एक प्रदेश सगळे पसरतात, त्यापेक्षा सर्वगत आहे आणि इतर वेळी तो असर्वगत आहे.
एका जीवाच्या
एका जीवाच्या अपेक्षेनं जेव्हा केवळ ज्ञान होतं त्यावेळी
सर्व
एक जीव ज्यावेळी केवळ ज्ञान होतं तेव्हा प्रदेश पसरतात ना ते, मग ते लोकपूर्णच्या याच्यामध्ये पूर्ण सगळे प्रदेश पसरतात. त्यापेक्षा एका जीवाच्या अपेक्षेनं लोकपूर्ण अवस्थेमध्ये सर्वगत आणि सगळ्या जीवांच्या अपेक्षेनं जर बघितलं तर लोकाकाशामध्ये ठसाठस जीव भरलेलेच आहे, काय त्यापेक्षेनं सर्वगत सगळ्या जीवांच्या अपेक्षेनं. नंतर इदरही य पदे पवेसे यद्यपि सर्व द्रव्य व्यवहार नय से एक क्षेत्र अवगाह होने से एक दूसरे में प्रवेश करते रहते हैं, तो भी निश्चय नय से चेतना आदि अपने अपने स्वरूप को नहीं छोड़ते. हे सगळे लोकाकाशमध्ये राहतात, त्याच्यामुळं एक क्षेत्राच्या अपेक्षेनं ते आहे सगळीकडे आहे. परंतु निश्चय ज्ञान बघितलं तर प्रत्येक द्रव्य आपला स्वभाव सोडून दुसऱ्या द्रव्यामध्ये जात नाही आहे, ना जीव जातो ना इतर द्रव्य जातात. सारांश ये है की
ते इतरही य पवेसेचा अर्थ काय शब्दशः?
इदरही य पवेसे, आता जे इतर आहे बाकी, इतरही म्हणजे इतरच आहे, य पवेसे, पवेसे म्हणजे प्रवेश करतात, म्हणजे इतर सगळे जे द्रव्य आहेत एकमेकामध्ये प्रवेश करतात.
प्रवेश
इतरही आकाश द्रव्य सोडून, कारण लोकाकाशमध्ये 5 द्रव्य आहेत ना, त्यामुळे लोकाकाशमध्ये 5 द्रव्य आहेत, तर ते सगळे पाचही द्रव्य जे आहेत म्हणजे सर्व द्रव्य साईचे साही द्रव्य एका लोकाकाशाच्या प्रदेशामध्ये राहतात आणि ते एकमेकामध्ये प्रवेश करतात. प्रवेश देतात म्हणजे एका ठिकाणी राहतात, अवघा देतात. आणि खरोखर बघितलं तर कुठला द्रव्य आपला स्वभाव सोडून दुसऱ्या द्रव्यामध्ये जात नाही, एका एका क्षेत्रात राहतात, म्हणून त्या ठिकाणी त्यांना अवघा देण्याची शक्ती आकाश द्रव्याची आहे, म्हणून ते एकमेकामध्ये प्रवेश करतात असं म्हटलेलं आहे. वास्तविक एकमेकामध्ये प्रवेश करत नाही, निश्चय नाही. सारांश ये है कि इन 6 द्रव्यों में वीतराग, चिदानंद, एक आदि गुण स्वभावी और शुभाशुभ मन, वचन और काया के व्यापार रहित निज शुद्धात्म द्रव्य ही उपादेय है. हे सगळा सारांश, सगळीकडे सारांश असे येणार. काय कितीही घेतला तरी मूळ आपलं जो उपादेय रूप आहे तो उपादेय रूप त्या ठिकाणी सांगणार त्यांनी. हे उपादेय स्वरूप का विशेष विचार.
काय विचार बघा. इसके पश्चात पुनः छह द्रव्यों में हे उपादेय स्वरूप का विशेष विचार करते हैं. वह शुद्ध निश्चय से शक्ति रूप से सर्व जीव शुद्ध बुद्ध एक स्वभावी होने से उपादेय है और व्यक्ति रूप से पंच परमेष्टि ही उपाधि. जैसा उपाधी म्हणजे ग्रंथ. निश्चय नयन कोण? आपला शुद्ध आत्मा आहे आणि व्यवहार न्यायानं उपाधी कोण? पंचपरमेष्ठी.
उनविधी.
शुद्धात्म रूप पंचगुरु माहिती आहे का?
शरणो जग.
शुद्धात्म रूप पंचगुरु जग में सरनो दोय, मोह उदय के जिय उरता आन कल्पना होय. पंडित जयचंदजी छाबडांनी समयसार लिहिल्यावर 12 वानाव लिहिले, अध्यात्म याच्यामध्ये लिहिले तिने अध्यात्म. तर हे शुद्धात्मा रूप पंचगुरु, शुद्धात्मा म्हणजे आपला शुद्धात्मा, पंचगुरु म्हणजे पंचपरमेष्ठी. काय मग शुद्धात्मा रूप पंचगुरु जगमे, जगमे म्हणजे
जगात.
जगामध्ये.
कुठल्या ह्या जगात?
तिन्ही लोकांना.
ह्या तिन्ही लोकांना जग म्हणतात. नरकात गेला, स्वर्गात गेला, कुठल्याही पर्यायामध्ये गेला, समजलं का नाही? हा.
जगातच आहे.
हे फक्त तुम्हाला सांगतो, जी कर्मभूमी आहे ते कर्मभूमी आहे ना, असे किती कर्मभूमी आहेत?
15 आहेत.
15 आहेत.
15 आहेत.
हां, पाच विधे आहेत ना?
पाच विधेय, पाच ऐरावत.
हां, पाच विधे, पाच ऐरावत, 15 कर्मभूमी आहे.
पाच.
त्या 15 कर्मभूमीमध्ये ऐरावतानी भरत सोडला, मग भरत आणि ऐरावत या अशाश्वत कर्मभूमी आहे. तिथं कधी भोगभूमी असते, कधी कर्मभूमी असते. पण विदेह क्षेत्र एक असं आहे की तिथं शाश्वत कर्मभूमी आहे.
शाश्वत कर्म.
तिथं अशाश्वत कर्मभूमी नाही, सदा चतुर्थ कालवत आहे तिथं.
तिथं मोक्ष तिथं जगाने मध्यम असं काही
काय काय काही नाही तिथं. विदेह क्षेत्रामध्ये पाच विधेयामध्ये कुठेही अशाश्वत अशाश्वत कर्मभूमी नाही आहे, शाश्वत कर्मभूमी आहे. शाश्वत कर्मभूमीमध्ये काय काय फायदा असतो? शाश्वत कर्म फायदा म्हणजे काय? तर जाऊन आणायचं नाही. मोक्षाला इथून सुद्धा जातात कर्मभूमीमध्ये, पण तिथं जिनेंद्र देव जैन धर्म सोडून इतर तुमची काही दिसत नाही, तिथली लोकच नसतात. काय जैन धर्माची सोडून इतर मंदिरं नसतात तिथं. मांस खाणं, अंडी, हे हे असले प्रकार नाही तिथं. कोणी सगळे शाकाहारीच, ते सगळे शाकाहारी.
मिथ्यात्व असलं तरी सुद्धा.
तर आणि तिथं जैन धर्म सोडून दुसरा धर्मच नाही.
कुळाच्या अपेक्षेने सुद्धा, धर्माच्या अपेक्षेने सुद्धा. तुम्हाला वाटतं तिथं कोण मुसलमान बी राहत असतील, हिंदू बी राहत असतील, नाही नाही नाही, सगळे जैनच आहे ते. आणि सगळ्या जैनांमध्ये सगळे सगळे जीव तिथं म्हणा मांसाहार आहे नाही, काय आहे काय आहे काय आहे काय नाही.
सगळे सम्यक दृष्टीत असतात.
सम्यकदृष्टी नाही, सगळे सम्यकदृष्टी नाही, मिथ्यादृष्टी बी असतात, मिथ्यादृष्टी बी असतात, पण तिथं व्यवस्थाच नाही अशी.
तेही असतात.
काय तिथं अशी जीवच निर्माण होत नाही की का.
सम्यक्त्वासह तिथं जात नाही ना, तिथं जाऊन प्राप्त करतोय ना.
हा, मिथ्या दृष्टी जातो तिथं, सम्यक दृष्टी जात नाही.
हा,
होऊन जन्मतोय ना
तिथं जाऊन प्राप्त करतो.
ते आत्ताच्या काळचं सांगितलं हो, पण तिथं असणारी व्यवस्था समजलं का नाही? ज्यावेळी भगवान आदिनाथ म्हणजे राजकारभार सुरू करत होते काय, तर त्यावेळी तिथं आता इथं काय काय अजून लोकांना शेती कसं पिकवायचं, काय पिकवायचं काय माहीत नव्हतं. भात कसं पिकवायचं हे इथल्या कोणाचा शोध नाही आहे तो, लक्षात घ्यायचं. शेती कशी करायची इथला शोध नाही आहे तो. आदिनाथाला माहीत होतं ते. आदिनाथांनी नाही सांगितलं तू या अशी शेती कर म्हणून. अशी मशी कृषीचा उपदेश दिला म्हणतात त्यांनी. त्यांनी स्वतः उपदेश नाही दिला तो. किंवा ही व्यवस्था कुठं चालते, कुठं आहे व्यवस्था बघायला मिळायला, तर त्यावेळी आदिनाथांनी सांगितलं हे कर्म विदेश क्षेत्राचे कर्मभूमी सुरू आहे सध्या, तिथं जाऊन बघून या. मग कोण बघून या, बघून कोण या, समजलं का नाही? जाणार आहे ते आदर स्वतः जाणार आहेत बघा नाही. तर त्यावेळी अशा भरत चक्रवर्तीसारखे हे सगळे ज्यांना असं वृद्धी असतात देवांना वगैरे, त्यांना तिथं जाऊन ते बघून आले. मग शेती अशी करायची, हे मशीन असं करायचं, हे असं करायचं, हे तिथलं तिथलं सगळं हे आहे. आता तिथं आपण जाऊ शकत नाही म्हणून संशोधन लावा लागले, हे असं करा त्या करा करा. आता विदेश क्षेत्रामध्ये सगळं सुरूच आहे व्यवस्थित सगळं. आणि तिथं हे नाही ज्वालामुखी इति भीती हे बी नाही आहे, रोगराई नाही आहे, कोरोना बिरोना काही नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बरं आहे की सगळं?
मग तिथून मोक्षाला म्हणजे मोक्षाला जाऊ शकतोय.
मोक्षाला तिथं नेहमी मोक्षाला जातात, पण सगळे जात नाही.
कोणते जीव जातात मोक्षाला?
कोणते जीव जातात? कोण तत्वज्ञान करणारे मोक्षाला जातील. जे तत्वज्ञान करून आत्मसन्मुख होतात, आत्मपुरुषार्थ करतात, ते मोक्षाला जाणार. नाही नाही करणारे कसं काय? पुण्याचा उदय आहे.
नाही, तिथूनच जातात होय मग.
कुठून?
हा, सगळेच नाही पण जाणारी.
जाणारे आता सध्या सध्या जाणारे 5 विजय म्हणून जातात. आता 5 भरत आणि 5 ऐरावतमध्ये सगळीकडं असाच काळ सुरू आहे. तसं इथं कसं सुरू आहे की नाही, तसं पाच सगळी व्यवस्था इथं सगळे आता सगळं व्यवस्था अव्यवस्थित बाहेर दिसते सगळीकडे. तर तुम्हाला मिथ्या मंदिर दिसतात, हे दिसतात, ते दिसतात, ते दिसतात, ते दिसतात, ते मिथ्या आयतन बाकीकडं कुठंही त्या ठिकाणी विदेश क्षेत्रामध्ये नाही आहे.
तर मग मिथ्याचं निमित्तच काय नाही म्हटलं सगळे
मिथ्या कसं झालं?
सांगायला लागले हो, हे व्यवस्था सांगायला तुम्हाला व्यवस्था तिथं इथे भीती
मिथ्या जन्मते म्हणलं मग ते मिथ्या कसं जाऊ शकत तिथं जात?
मिथ्यात्व आले तीव्र परिणाम, मध्यम परिणाम, मंद परिणाम वाले असतातच की, समजलं का नाही? मी तीव्र परिणाम वाले असतील तर ते काय वाटत ते करतील ना, तशी जीव दिवस तिथं हे होत नाही. कळलं काय?
मग तिथे चतुर्थकाल, चतुर्थकाल काय म्हणजे?
नेहमी चतुर्थकाल आहे.
मग ते पहिला, दुसरा, तिसरा काल झाला तिथं?
हा?
पहिला, दुसरा, तिसरा काल.
विदेश क्षेत्रात कसं जायचं?
तिथं चतुर्थ काल आहे का?
क्षेत्राचा महिमा आहे क्षेत्राचा.
चतुर्थ कालवत काल आहे.
हा.
हा, चतुर्वत काल.
चतुर्थवत काल, तिथं भोगभूमी नाही आहे, कधी भोगभूमी नसते.
शांत ठेवा.
भोगभूमी, कर्मभूमी, नेहमी कर्मभूमी.
आणि काय आहे, मोक्षाला जीव कुठून जातोय?
कर्मभूमीतून.
कर्मभूमी नाही, आत्म्यातून जातोय ना. आता तुम्ही इथं बसल्या बसल्या, समजलं का नाही, परिणाम झाला तर असं कोणते क्षेत्र नाही जिथं जीव मोक्षाला गेले नाही, समजलं? तर ते तसा तसा विधिवत पुरुषार्थ करून जीव मोक्षाला जातो. आणि अशी काय घाई नाही मी तिथं जाऊन जाणार, तिथं जाऊन जाणार, का नाही. मोक्षाला जाण्याचा जे क्षेत्र आहे ते आपला चैतन्य क्षेत्र आहे, चैतन्य भाव आहे, चैतन्य स्वभाव आहे. तिथं गेल्याशिवाय मोक्षाला जात नाही.
नाही.
तिथं सोडून बाहेर गेला तर कुठेही माप ते विदेश क्षेत्राच्या तीर्थंकराच्या घरात जरी जन्माला आला तर नाही जाणार.
आणि पंचपरावर्तनमध्ये आम्ही विदेह क्षेत्रामध्ये किती
बऱ्याच वेळा गेलोय की, असं कुठलं क्षेत्र राहिलंच नाही आहे. पाच परावर्तनामध्ये आम्ही बऱ्याच वेळा ते विधी क्षेत्रामध्ये गेलोय.
अनंत वेळा.
बऱ्याच वेळा ते
गेलोय, आता अनंत वेळा आलोय. आणि पण पाच परावर्तन होऊ शकते मग.
जर आपला आत्म्याचा ध्यान नाही केला, जर हे तत्वज्ञान तुम्ही ग्रहण नाही केला, तर मग पंचपरावर्तन आहेच की.
आहेच की, जातच ते.
नाही, आता चालूच आहे ते.
ते राहणारच की. हा.
त्यांना काय वाटायला लागलंय, विदेह क्षेत्रात गेले की मोक्षाला जातात.
नाही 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 नाही. विदेह क्षेत्राला गेल्यावर सगळे मोक्षाला जातात असं नाही. तीर्थंकराच्या घरात जन्मलेली सुद्धा सगळे काय मोक्षाला जातात असं नाही. मोक्षाला जाण्याचा मार्ग जो आहे, हे जो मार्ग सांगायला लागले, हे उपाधे, तो मार्ग महत्वाचा आहे, तो आपण ग्रहण केला पाहिजे. हे त्यांना सांगायला, शुद्ध बुद्ध आत्मा एक आत्मा जो आहे तो आपला, आणि ते कुठलेही आणि कसा आहे, कुठेही कुठे कार्य होण्याच्या अगोदर तयारी चांगली पाहिजे ना. काय सांगितलं? तयारी चांगली पाहिजे.
पण लक्षात राहत नाही, त्याला काय करायचं?
न कराय ना.
मोक्षाला जाण्या इतकं तत्व लक्षात राहिलं तर बाकी नाही लक्षात राहिलं तर काय फायदा काय नाही. मोक्षाला जाण्या इतकं जे आहे, मोक्ष मार्ग प्राप्त करण्या इतकी बुद्धी आपल्याला प्राप्त झाली.
शरीर रूप मी नाही आहे.
काय सगळं सगळं द्वादशांग पाठ केल्यावर होते असं काही नाही आहे. द्वादशांग मधला सार, हा, द्वादशांग मधला सार महत्वाचा ग्रहण केला तर ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि जितकी बुद्धी आहे तेवढं टोडर म्हणजे सांगितलेलं आहे की बुद्धीचा तुमचा जितका क्षोक्षम आहे त्या क्षोक्षमानुसार तुम्ही तिचा अभ्यास करा. खूप क्षोक्षम आहे तो जिनवाणीचा विस्तारानं अभ्यास करा.
खूप खूप क्षोक्षम कमी दिसतो, तर अध्यात्म प्रधान ग्रंथाचा अभ्यास करा, आगम ग्रंथाचं मेन जे शिकून अध्यात्म ग्रंथाचा अभ्यास करा, पण अभ्यास करा हे सांगायला. तत्व स्वतः शिकल्याशिवाय प्रगती नाही. काय सांगितलं?
स्वतः शिकल्याशिवाय प्रगती नाही.
आणि कोण असं म्हणत असेल की शास्त्र बंद करून कपाटात ठेवून मी त्या टीव्हीवरलं आणि मोबाईलला प्रवचन ऐकून 3 काळात मोक्षाला जाणार नाही, समोर सांगणारा सम्यकदृष्टी असला तरी सुद्धा. काय सांगितलं?
स्वतः स्वाध्यायच करा.
समोर सांगणारा सम्यक दृष्टी जरी असला तर त्या मोबाईलमधलं आणि टीव्हीमधलं ऐकून कधीच जीव मोक्ष राहू दे, सम्यक दर्शन बी होणार नाही. कारण का? कारण का?
जिनवाणी स्वतःहून करत नाही, ऐकत नाही.
जिनवाणी तुम्ही स्वतःहून द्यावे.
एकाग्रता.
तुम्ही सोनं खरेदी करून जाताना जा बाबा एवढे पैसे घेऊन आणलं म्हणून होताय म्हणताय,
आणलेल्याला मी आणि संशय घेतो की ते आणलंय का?
म्हणजे तुम्ही स्वतः बघताय की नाही, ते स्वतः बघताय की नाही?
एक साडी आणायला जावं की जाताय का नाही?
हा? एक एवढं एवढं आम्ही जे टाकून देणार आहे, नष्ट होणार आहे, त्याला आम्ही स्वतः परखून घेतोय, त्याला आम्ही परखून घेतोय. आणि ज्याला मला मोक्षाला जायचं आहे, समजलं का नाही, तिथं याचं तर तुम्ही असं समजू नका किंवा आता सरांनी सांगितलं ते मोबाईल, ते मला असा अर्थ नाही, ते ऐका, पण तुम्ही स्वतः वाचायला पाहिजे, ग्रंथ स्वतः डोळ्यांनी वाचायला पाहिजे, ही जिनवाणी आहे, समजलं का नाही? आणि हा.
स्वतः वाचलं की सगळं
आणि आपल्या शास्त्रात असं सांगितलंय की कुठल्याही कॅलेंडरमध्ये जर भगवान महावीरचं दिसलं नमस्कार नाही करायचा, लक्षात घ्या. बरेचसे लोक आता फेल केले, समोर टेबल ते मोबाईल लावतात, मग ते मंगलाचरण करायचं म्हणून ते मोबाईलच पाप आहे ते.
ते अभिषेक बघितलो.
नाही नाही, तुम्ही असं नमस्कार करायचं नाही कधीच, कधी नमस्कार करायचा नाही.
असं म्हणतात.
काय मग ह्याच्यावर दिसलं, त्याच्यावर दिसलं, ह्याच्यावर दिसलं, नाही नाही नाही, समोर ग्रंथ आहे, समोर मूर्ती आहे, समजलं का नाही? ती लांबची मूर्ती शिखर दिसायला लागले, तो अभिषेक करायला लागला, जय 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 जय, नमस्कार नमस्कार नमस्कार, नाही अभिनय आहे तो, लक्षात ठेवायचं, तो अभिनय आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी तुम्ही पाहिजे असं आहे. बघा बघा काय हरकत नाही, पण विनय करणं, हे करणं, ते करणं हे फार महत्त्वाचं आहे. ऐका बघा, मी ऐकायला म्हणत नाही, पण जो त्यातून ह्या, पण हे स्वतः वाचायला पाहिजे. मी शिकवलं म्हणून तुम्हाला सगळे नाही नाही, हे या भ्रमात बी बसू नका तुम्ही, अजिबात भ्रमात बसू नका. तुम्ही हे स्वतः वाचायला पाहिजे. हा, जो स्वतः वाचतो त्याला ते प्रमाण होते असं आहे. वक्त्याने सांगितलं आणि मी काय बघितलंच नाही तर ते प्रमाण होणार नाही. म्हणून आचार्यांनी सांगितलं सम्यक दर्शन होण्याला 4 कारणं आहेत, हेच 3 काळात 4 कारणं आहेत, दुसरी कारणं नाहीत. कुठे विधी क्षेत्रामध्ये कुठे जावा, पहिलं आगम का सेवन, पहिलं काम आगम का सेवन. आगम का सेवन म्हणजे अध्ययन करणं, ऐकणं, ते काय नोट्स काढणं, धारणेपर्यंत बसवपर्यंत. युक्ती का अवलंबन, परंपरा गुरु का उपदेश, मग स्वानुभव आहे. पहिल्या तीन पर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष हाताला नाहीये.
अपापर श्रद्धा नाही. अपापर श्रद्धा.
पहिला आहे आगम का सेवन,
युक्ती का अवलंबन, अपापर
युक्ती का अवलंबन. युक्ती म्हणजे प्रमाण नाहीला युक्ती म्हणतात. परंपरा गुरु का उपदेश, परंपरा गुरु का उपदेश, मिलान करणं. गुरुने सांगितलेले चारी अनुयोगामध्ये तो उपदेश मिलान करणं. मिलान करणं म्हणजे काय, ते खरं आहे का खोटं आहे हे मिलान नव्हे. म्हणजे त्याने म्हणाला नाही खरं आहे का खोटं आहे काय, तर ते मिलान करणं म्हणजे अनेक मार्गाने सांगितलेलं असते. आगम शैलीनं, अध्यात्म शैलीनं, व्यवहार न्यायानं, निश्चय न्यायानं, अशा अनेक प्रकारे सांगितलेलं असतं. हा, पहिला आहे आगम का सेवन, युक्ती का अवलंबन, परंपरा गुरु का उपदेश आणि स्वानुभव. परंपरा गुरु का उपदेश. परंपरा गुरु का उपदेश म्हणजे काय? परंपरा या शब्दाचा अर्थ असं मी समजायचं ना, आमच्या घरातली परंपराच आहे, हे रूढीच आहे आमच्या घरात. बघा नाही, काही काही लोक सांगतात हे आमच्या रूढीच आहे, परंपराच आहे, तिकडे मंगसुळी जा, इकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, इकडे जा, हे जा, ही आमची परंपराच आहे. ते शब्दाला बी बदनाम करून टाकले परंपरा शब्द.
गुरुनी हे म्हणजे परंपरा म्हणजे त्या गुरुनी ह्या गुरुनी.
नाही नाही, तसं नाही. परंपराचा अर्थ काय? परम आणि अपरम शब्द मिळून बनलाय तो. परम गुरु आणि अपर गुरु. काय? परम गुरु आणि अपर गुरु, ते परम अपर हे शब्द मिळून बनलेला आहे तो. परम गुरु कोण? तीर्थंकर. आणि अपर गुरु कोण? गणधर पासून जे का आचार्य किंवा जे ज्ञानी सम्यक दृष्टी तुम्हाला आगमचा साक्ष देऊन सांगतात ते सुद्धा. पण गुरुच्या ते म्हणजे परंपरा गुरु, उपाध्याय, साधू ते सुद्धा निर्ग्रंथ दिगंबर, हे कुठले बी नाही, त्यांच्यामध्ये असलेले जे गुरु आहेत, म्हणजे गणधर पासून मुनीपर्यंत गणधर, आचार, उपाध्याय, साधू हे सगळे आले. हे पंचपरमेष्ठीमध्ये जे पंचगुरु सांगितलेले आहेत, पंचगुरु म्हणजे अरिहंत सिद्ध आणि बाकी जे आचार, उपाध्याय, साधू, एक ते मुनी अवस्थेमध्ये असलेले सगळे, आणि त्यांनी सांगितलेला उपदेश, आणि ते सुद्धा आगमानुकूल असेल तर लक्षात ठेवायचं, आगमाच्या विरुद्ध असेल तर तेही उपदेश ग्रहण करण्यासारखं नाही. ते उपदेश ग्रहण आगमाच्या विरुद्ध असेल तर आगमाशी मिलान व्हायला पाहिजे, ते आगमामध्ये ते पाहिजे. म्हणजे असं नाही मनानं सांगायला की ह्या काळात चालतं, त्या काळात चालतं, ह्या नाही नाही काय काय नाही, काळाचा काही संबंध नाही.
ते कोण शास्त्र वाचले त्यांना समजतं.
हा
शास्त्र
हा, शास्त्र म्हणून ती कंडिशन आहे. हा.
ऐकत बसलं तर त्याचाच खरं
मूक कुमार प्रकाशिका बघा, त्यात सगळं मार्ग.
मी सांगितलंय म्हणून खरं नाही, हे तुम्ही जाऊन त्या शास्त्रामध्ये तपासून बघायला पाहिजे, मग खरं.
नाही.